कोणतंच काम झालेलं नाही आहे. गड्डे वगैरे सर्व जसे की तसेच आहे.
हा उड्डाणपुलाचं काम गेल्या 4 वर्षापासून असं रखडलेलं पडलेलं आहे.
तुम्ही तर अकोला पूर्वचं विचारता, मी तर म्हणतो पूर्ण अकोल्याचाच विकास कामं झालेले.
अकोला पूर्व हा विधानसभा मतदारसंघ एकेकाळी भारिप बहुजन महासंघ म्हणजेच आत्ताच्या वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला होता. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, ग्रामपंचायती यासारख्या जवळपास सर्वच सत्ता केंद्रांवर वंचितचं वर्चस्व होतं. पण मागच्या 2 टर्म या ठिकाणी भाजपचे रणधीर सावरकर यांनी विजय मिळवला आणि वंचितच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. हा गड पुन्हा ताब्यात घेण्यासाठी वंचितकडून प्रयत्न चालू आहेत. भाजप पुन्हा एकदा सावरकर यांना मैदानात उतरवणार आहे. नवीन राजकीय समीकरणात महाविकास आघाडीत हा मतदारसंघ काँग्रेस, ठाकरे गट की राष्ट्रवादी शरद पवार गट यापैकी कोणाच्या वाट्याला जाणार हे अद्याप तरी ठरलेलं नाहीये. परंतु या ठिकाणी ठाकरे गट प्रबळ दावेदार आहे, त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होऊ शकते.
समाधानी आहे, पण ते जेव्हा पाऊस येतो तर तेव्हा ते रस्ते तुंबतात, तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. पाण्याची समस्या आहे, तर आता ते 2 दिवसाआड पाणी देत आहेत, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. रस्त्याचे कामं म्हणजे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवले गेले पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
अकोला पूर्व हा विधानसभा मतदारसंघ पूर्वी बोरगाव मंजू म्हणून ओळखला जात होता. त्यावर काँग्रेसचं अधिराज्य होतं. 1985 साली Vasantrao Dhotre यांच्यानंतर या मतदारसंघाने काँग्रेसकडे पाठ फिरवली. नंतर भारिप अर्थात वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघात चांगला जम बसवला. काँग्रेसच नव्हे तर इतर सर्वच विरोधकांच्या नाकात दम आणला. त्यामुळे मागच्या 35 वर्षापासून काँग्रेस या मतदारसंघात आपल्याला यश मिळेल अशी अपेक्षा बाळगून आहे. 1990च्या निवडणुकीत Shivsena ने या मतदारसंघात प्रवेश केला होता. गजानन दाळू गुरुजी यांनी या निवडणुकीत विजय प्राप्त केला. 1985 साली गुलाबराव गावंडे यांनी सेनेसाठी ही जागा राखली. त्यानंतर 1999च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने भारिपसोबत युती केली. डॉक्टर दशरथ भांडे विजयी झाले. ते भारिपकडून लढले होते. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये सामील झाले, परंतु या दरम्यान काँग्रेससोबत असणारा मोठा समाज भारिपसोबत गेला. त्याचे परिणाम नंतरच्या निवडणुकीत पाहायला मिळाले. काँग्रेसच्या पंजाचा आधार घेऊन भारिपने आपली ताकद अधिक मजबूत करून घेण्यात यश मिळवलं.
काही अंशी समाधानी आहे, परंतु बरेचसे प्रश्न असे आहेत की जे अजूनही प्रलंबित आहे किंवा सोडवल्या गेले नाहीत, त्याच्यामुळे पूर्णपणे समाधानी नाही. अकोला हे शहर सुंदर शहर, अकोला शहर जी डेफिनेशन आपण वापरतो आहे, परंतु आज परिस्थिती अशी आहे की कुठल्याही एरियामध्ये, आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आज जे सिनियर सिटीजन म्हणून आहे व्यक्ती, त्या व्यक्तींना कुठल्याही प्रकारच्या सोयी सवलती नाहीत. एखादी सज्जन गरिबीतला गरीब असलेला माणूस, त्याला आपण रिक्षावाला असेल तरी आपण त्याला आमदार म्हणून निवडून देऊ, परंतु भ्रष्टाचारी आणि जे धनाढ्य झालेले आहेत त्यांची परिस्थिती आज आपल्या अकोलेवाल्यांना बऱ्याचशा माहीत आहे. प्रत्येक व्यक्ती अकोल्यातला प्रत्येकाला ओळखतो. त्याच्यामुळे एखादा सज्जन आणि गरीब व्यक्ती की जो आपल्या खरोखर अकोल्याचा विकास किंवा अकोला पूर्वचा विकास करू शकेल अशा व्यक्तीला आम्ही मत द्यायला तयार आहोत.
काँग्रेसची परंपरागत वोट बँक भारिपने काबीज केली. हिंदुत्ववादी मतांच्या विभाजनाचाही लाभ त्यांना झाला. 2004च्या निवडणुकीत भारिपचे हरिदास बदे, शिवसेनेचे श्रीरंग पिंजरकर, काँग्रेसचे विजय मते पाटील, अपक्ष म्हणून विजय मालोकार रिंगणात होते. बदे विजयी झाले. 2009च्या निवडणुकीत बदे, गुलाबराव गावंडे, विजय मालोकार यांच्यात लढत होऊन पुन्हा हरिदास बदे हेच निवडून आले. मागच्या दोन निवडणुकीत मात्र भाजपने भारिपला मात दिली. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाचे रणधीर सावरकर यांनी वंचित बहुजन आघाडीचे हरिदास बदे यांचा 24,723 मतांनी पराभव करून ही जागा जिंकली. यावेळेला देखील भाजपकडून सावरकरच मैदानात असणार आहेत. दरम्यान भारिपाच्या तिकिटावर दोन वेळा विजयी झालेले बदे आता राष्ट्रवादी काँग्रेस मार्गे शिवसेनेच्या ठाकरे गटात पोहोचले आहेत.
कुठलेच कामं होत नाही. महानगरपालिका असो, नळाचे बिलं असो, दोन दोन चार चार वर्षांनी दिल्या जातात. न्यू तापडियानगरचा रेल्वेचा ब्रिज अजून न्यू तापडियानगरमधल्या सर्व्हिस लाईन्स एकही अजूनपर्यंत 10 वर्ष होऊन एकदाही झालेली नाही. त्याच्यासाठी नेहमी जे भांडणं होत असतात लोकांना.
अकोला पूर्व मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून कोण उमेदवार असेल याकडे सगळ्याच पक्षांचं लक्ष आहे. वंचित बहुजन आघाडीकडे मतदारसंघात कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. जिल्हाध्यक्ष प्रल्हाद देंडवे आणि निलेश देव हे वंचितकडून प्रमुख दावेदार आहेत. प्रकाश आंबेडकरांचा करिश्मा यावेळेला या मतदारसंघात चालणार का यावर वंचितचं यश अवलंबून आहे. दुसऱ्या बाजूला या मतदारसंघात महाविकास आघाडी भाजपकडून सीट खेचण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करेल. त्यांचा उमेदवार कोणत्या पक्षाचा असेल आणि इतर दोन पक्ष त्या उमेदवाराला कितपत पाठिंबा देतात यावर महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. माजी आमदार बदे यांनी उमेदवारीच्या अटीवर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्याचं सांगितलं जात आहे. त्या दृष्टीने त्यांनी तयारी देखील चालू केली आहे. पण पक्षाचे जिल्हा प्रमुख गोपाल दातकर हेही प्रबळ दावेदार आहेत. दरम्यान महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव गावंडे हेही इच्छुक आणि प्रमुख दावेदार आहेत.
बिलकुल नाही आहे. हा उड्डाणपुलाचं काम गेल्या 4 वर्षापासून असं रखडलेलं पडलेलं आहे. रस्त्याचं अजून नियोजन काहीच नाही. रस्त्याला खड्डे पडलेले आहे. जे रस्ते झालेले आहे पण ते रस्ते अजूनही एका वर्षात सगळे खराब झालेले आहे. त्याच्यामुळे चिखल सगळीकडे चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे. नाही नाही, पक्षाचं नाव आम्ही सांगू शकत नाही, कारण आता सगळे आलेले जेवढे पक्ष आहे हे सगळे बघितले आहेत, भ्रष्ट आहे सगळे. त्यांना सगळे कामं सांगितलेले काही झालेले नाही आहे.
तुम्ही तर अकोला पूर्वचं विचारता, मी तर म्हणतो पूर्ण अकोल्यातच विकास कामं झालेले नाही. नाही, कामं जर झालेच नाही तर समस्या सगळ्याच पेंडिंग आहेत. कोणत्या एक एक सांगू तुम्हाला, त्याची जर लिस्ट केली तर 100 होतील.
काहीही काम झालं नाही. हे लोक नुसतं मिळवण्याकरता आमदार खासदार होतात. एकदा मतं घेतले की बाकी लोकांशी त्याला काही घेणं नाही.
आगामी काळात कोणाला मतदान करणार? तुम्हाला आमदार म्हणून कोणाला पाहावं आवडेल?
नाही नाही, मतदान तर आम्ही नोटाला करणार आणि कोणीच आमदार म्हणून पाहायला मिळत नाही, कारण तिथं तो त्या खुर्चीवर बसला की मग बैकून जाते, त्याच्यामुळे ते काही खरं नाही.
आता या मतदारसंघाबद्दल महत्वाची माहिती जाणून घेऊया. 2008 मध्ये केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार अकोला पूर्व मतदारसंघात अकोला महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 8 ते 12, 31 ते 37, 54 आणि 55, अकोट तालुक्यातील कुटासा आणि चोहट्टा ही महसूल मंडळ आणि अकोला तालुक्यातील महसूल मंडळ घुसर, पळसो बुद्रुक, बोरगाव मंजू, कापशी, अकोला, उमरी प्रागणे, बाळापूर सिटी आणि मलकापूर सिटी यांचा समावेश होतो. मराठा कुणबी मतदारांची संख्या या मतदारसंघात अधिक आहे. पाठोपाठ दलित, ओबीसी मतदारही या इथं मोठ्या प्रमाणावर आहेत. सावरकर यांनी या मतदारसंघात 5 वर्षात रस्ते, सांडपाण्याच्या नाल्या या कामांवर अधिक भर दिलाय. विकास कामांपेक्षा सुखदुःखाच्या प्रसंगी गाठीभेटी कोण जास्त घेतो हा या मतदारसंघामध्ये प्लस पॉइंट ठरतो.